amaravati जिल्हास्तरीय अधिकारी व कर्मचारी सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवात धारणी पंचायत समितीनं जनरल शील्ड पटकावून विजयाची परंपरा राखली आहे. सांस्कृतिक कार्यक्रमात नांदगाव खंडेश्वर विजयी तर अचलपूर पंचायत समिती उपविजयी झाली आहे. यावेळी धारणी पंचायत समितीला मान्यवरांच्या हस्ते जनरल शील्ड देताच सर्व खेळाडूंनी एकच जल्लोष केला. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख व्यासपीठावर बक्षीस वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके यांची उपस्थिती होती. प्रमुख उपस्थिती मुख्य लेखा तथा वित्त अधिकारी चंद्रशेखर खंडारे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर पुरुषोत्तम सोळंके, कार्यकारी अभियंता दिनेश गायकवाड आदींची उपस्थिती होती. बक्षीस वितरण समारंभात सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विजय आणि उपविजयी चमू आणि खेळाडूला शील्ड आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावर्षी प्रथमच दिव्यांग खेळाडूंसाठी धावणे, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यातील विजयी आणि उपविजयी खेळाडूंना शील्ड आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. तसेच रांगोळीकार तथा शिक्षक उमेश उदापुरे आणि facebook ऑनलाईन सेवा देणारे हेमंत यावले यांचा डॉक्टर कैलास घोडके यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
चॅम्पियन ऑफ चॅम्पियन पंचायत समिती धारणी. जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या वतीनं ही ट्रॉफी दिली गेली आहे. धारणीचा.